राज्यभरातल्या अनधिकृत विक्रेत्यांना विक्रीसाठी वाहन पुरवणाऱ्या अधिकृत वाहन विक्रेत्यांचं व्यापार प्रमाणपत्र रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन आयुक्तांना दिले आहेत. ते वाहन उद्योग वितरक महासंघाच्या बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहआयुक्त सचिव राजेंद्र होळकर, ऑटोमोबाईल डीलर्स फेडरेशनचे अध्यक्ष सचिन महाजन यांच्यासह राज्यभरातील इतर पदाधिकारी उपस्थित होते. मल्टी ब्रँड आउटलेटसारख्या अनधिकृत वाहन विक्रेत्यांची राज्यभरात प्रचंड साखळी निर्माण झाली आहे. राज्य शासनाला कोणत्याही प्रकारचा महसूल न देता हे विक्रेते अनधिकृत वाहन विक्री करत असतात. राज्यात इतर विभागातून तसंच परराज्यातून नवीन वाहनं आणून व्यापार प्रमाणपत्र नसताना अनधिकृतरित्या वाहन विक्री करतात. या गैरप्रकाराला चाप लावण्यासाठी हे पाऊल उचललं आहे. कायद्याच्या कक्षेत राहून व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं राहील, असं सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. राज्यभरातल्या महत्त्वाच्या एस टी बस स्थानकांवर स्तनदा मातांसाठी प्रसाधनगृहाच्या सोयीसह हिरकणी कक्ष उभे करण्यासाठी महासंघानं सी एस आर निधीतून योगदान द्यावं, असं आवाहनही त्यांनी केलं. पहिल्या टप्प्यात एकावन्न बस स्थानकांवर हिरकणी कक्ष उभारून देण्याची ग्वाही महासंघानं यावेळी दिली.